shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव देवी मंदिर परिसरात एका महिलेचा गळा आवळून खून केल्याची घटना सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. संगीता नितीन जाधव असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. दरम्यान खून करणारा व्यक्ती पसार झाला असून त्याचा शोध कोतवाली पोलीस घेत आहेत. संगीता जाधव या त्यांच्या बहिणीकडे केडगाव येथे घरी आल्या होत्या. त्यांच्या ओळखीचा एक व्यक्ती त्यांच्या सोबत होता. रात्री जेवण झाल्यानंतर ते दोघे बहिणीच्या घरातील रूममध्ये झोपण्यासाठी गेले. त्या ठिकाणीच त्या व्यक्तीने संगीता यांचा कपड्याने गळा आवळला. संगीता यांचा ओरडण्याचा आवाज येताच त्यांची बहीण व इतर नातेवाईकांनी रूमकडे धाव घेतली. त्यावेळी बेशुद्ध अवस्थेत संगीता होत्या. त्यांना रुग्णालयात नेण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तुला गाडी चालवता येते का असे म्हणत दारू पिण्यासाठी पैशांची मागणी करून एका व्यावसायिकाला व त्यांच्या मित्राला 5 जणांनी लाथाबुक्क्यांनी व कोयत्याच्या मुठीने मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास प्रोफेसर चौक ते समर्थ शाळेच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी व्यावसायिक सागर पुरुषोत्तम कुकरेजा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचे CCTV फुटेजही पोलिसांना मिळाले आहेत. संकेत महाजन व अविनाश फसले याच्यासह त्यांच्या 3 अनोळखी मित्रांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेअर मार्केटमध्ये मोठ्या परताव्याच्या आमिषाने एका IT इंजिनियरला 1.10 कोटींचा गंडा घालणारे आंतरराष्ट्रीय टोळीतील 6 आरोपी अहिल्यानगरच्या सायबर पोलिसांनी गजाआड केले आहेत. देशातील स्थानिक आरोपींमार्फत लुटलेली रक्कम व त्यातून काढून भारतीय चलन हवालाद्वारे डिजिटल करन्सीमध्ये वर्ग करून ते कंबोडियात पाठविण्यात आल्याचं व कंबोडियातील चीनी नागरिक देशभरात हे रॅकेट चालवत असल्याचं तपासात समोर आलं आहे. पोलिसांनी 12.92 लाख रुपये रोख व एक कार आणि 3 मोबाईल असे जप्त केलं आहे. महानगरपालिकेने सोमवारी झेंडीगेट परिसरात अतिक्रमण व कत्तलखान्यांची अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त केल्यानंतर मंगळवारी मुकुंदनगर व फकीरवाडा परिसरात कारवाई करण्यात आली. टपऱ्या, ओटे, रॅम्प, पत्र्याचे शेड जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. झेंडीगेट प्रभाग कार्यालय व अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. पथकाने मंगळवारी सकाळीच वनविभाग कार्यालय, मेराज मस्जिद रस्त्यापासून कारवाई सुरू केली व मुकुंदनगरसह फकीरवाडा रस्त्यावरील अतिक्रमणेही हटवण्यात आली आहेत. माळीवाडा बस स्थानकावर प्रवासी महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या महिलेला कोतवाली पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून 5 ग्रामची बोरमाळ जप्त केली आहे. सविता गोविंद अवताडे असे त्या महिलेचे नाव आहे.
मंगळवारी दुपारी नीलावती विठ्ठलराव लोढे ह्या माळीवाडा बस स्थानक इथून मुलीला भेटण्यासाठी पंढरपूर येथे जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्या बसमध्ये जात असताना गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी बॅगमध्ये वरच्या कप्प्यात पाकिट ठेवले होते. त्यात सोन्याची बोरमाळ होती. ते पाकिट कोणीतरी चोरून नेले अशी फिर्याद त्यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना मंगळवारी सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना ही माहिती मिळाली की एक महिला बस स्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे दागिने चोरत आहेत. त्यानुसार पोलीस पथक बस स्थानकात गेले व महिला police head constable Rohini Darandale व पथकाने त्या महिलेला बस स्थानकातून ताब्यात घेतले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.